पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या हो पाच गवळणी, आल्या हो पाच गवळणिया, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या आल्या हो पाच गवळणी, आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पहिली गवळण रंग सफेद, जणू चंद्राची गजोत.
पहिली गवळण रंग सफेद जणू चंद्राची ग ज्योत.
पहिली गवळण रंग सफेद, जणू चंद्राची गजोत.
पहिली गवळण रंग सफेद जणू चंद्राची ग ज्योत.
गगनी चांदन लक लखित, ऐकावा तिची मात.
गगनी चांदन लखलखीत ऐका होतीची मात.
मंथन करत होते दारात, कृष्णाचा धरोनी हात.
मंथन करत होते दारात कृष्णाचा धरोनी हात.
कृष्णाचा धरोनी हात, ऐकावा तिची मात.
कृष्णाचा धरोनी हात ऐका होतीची मात.
आल्या आल्या ग पाच गवळणिया, आल्या ग पाच गवळणिया, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या आल्या हो पाच गवळणी, आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
दुसरी गवळण भाळी भोळी, जणू हळदीवन पिवळी.
दुसरी गवळण भाळी भोळी जणू हळदी ऊन पिवळी.
दुसरी गवळण भाळी भोळी, जणू हळदीवन पिवळी.
दुसरी गवळण भाळी भोळी जणू हळदी ऊन पिवळी.
पिवळा पितांबर नेसून आली, अंगे बुट्टेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली, अंगे बुट्टेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
आल्या आल्या ग पाच गवळणिया, आल्या ग पाच गवळणिया, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या हो पाच गवळणी, आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
गवळण रंग काळा नेसली हो चंद्र कळा.
तिसरी गवळण रंग काळा नेसली हो चंद्र कळा.
श्री गवळण रंग काळा नेसली ग चंद्र कळा.
तिसरी गवळण रंग काळा नेसली हो चंद्र कळा.
काजळ कुंकुलेवनी डोळा रंग तिचा ग सावळा.
कुंकू लेऊन डोळा रंग तिचा हो सावळा.
काजळ कुंकुलेवनी डोळा रंग तिचा ग सावळा.
कुंकू लेऊन डोळा रंग तिचा हो सावळा.
आल्या आल्या ग पाच गवळणिया, आल्या ग पाच गवळणिया, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या आल्या हो पाच गवळणी, आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
चौथी गवळण रंग लाल नेसली ग लाली लाल.
चौथी गवळण रंग लाल नेसली हो लाली लाल.
चौथी गवळण रंग लाल नेसली ग लाली लाल.
चौथी गवळण रंग लाल नेसली हो लाली लाल.
मुखी विडा लाली लाल भांगी भरोनी गुलाल.
मुखी विळा लाली लाल भांगी भरोनी गुलाल.
मुखी विडा लाली लाल भांगी भरोनी गुलाल.
विळा लाली लाल भांगी भरोनी गुलाल.
आल्या आल्या ग पाच गवळणिया, आल्या ग पाच गवळणिया, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या हो पाच गवळणी, आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या त्या ग दंग.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या त्या हो दंग.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या त्या ग दंग.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या त्या ग दंग.
फुगडी खेळता कृष्णा संग पांडुरंग झाला दंग.
फुगडी खेळतात कृष्णा संग रंग झाला दंग.
फुगडी खेळतात क्री- हो. लक्ष्मण महाराज दैफळे, गाव नवगावचे महाराज. भैया, गवळण आवडल्याबद्दल शंभर रुपये दिले भैया. हा, असं आहे भाव तिथं देव. आमच्या लक्ष्मण महाराजांना सुद्धा एकशे एक रुपया दिला. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार हो ना. माऊलीच्या वतीनं आशीर्वाद आणि मी आशीर्वाद देत असते कुठं बिन बरं का. मग आपला लागतोय पुन्हा आशीर्वाद. मी पहिल्यापासून अशीच हिंडत असते, कोणालाच त्रास देत नाही तोंडातून. बघा, गणपती पिरियड, दुर्गादेवी पिरियड, या गडाच्या भोवताल सगळे आपले कार्यक्रम झाले मायबाप. हा, आता जाईल तर जाईल, नाही इथंच महाराजाच्या गडापाशी राहून जाईन मी. मग लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची.
लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची.
हो, मृदंग वाजवणार महाराज तर लय खुश झालेले, हसा लागले. आळंदीला राहत असता का? बर बर बर. हो मंडळी, संसारूपी भारूड आपल्या नाथबाबानं भारूड निर्माण केला असे राहत राया आपलं सोंगी भारूड हे पैठण मधून आपल्या महाराजाच्या फडालं. हो, आणि आम्ही कधी सोडणार नाही. मी तर कधी सोडत नसते. पैसे द्यावा काही मान नसतो आणि कोणाला आपल्या बाजू बाजूला आपला नंबर कार्ड तर मग लय असतात वाटलेले. मला धंदाच ते हिंडायचा. हे कलाकार हे पण हे लखलेले ते सगळे. मग काय मागण पुढं धुपट उड मुपलं सगळं संघच आहे. हो, मी काही खोटं बोलत नाही. मला काय कोणासाठी बांधून ठेवायचंच नाही आणि काही कमी नसतंय. असा साधू संताचा
पंथ.
साधू संताचा तुमचा आवाज कमी त्या महाराजाचा, तसा आवाज क्लिअर करा.
पंथ. हॅलो.
आपल्या नाथ महाराजाच्या नाथ सागरात दिंडी होती. ती दिंडी कोणती होती? पावले चालती
पंढरीची वाट.